जळगाव लोकसभेसाठी करण पवार यांची उमेदवारी माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मातोश्री येथे जाहीर केली. त्यामुळे भाजपच्या स्मिताताई वाघ आणि करण पवार यांच्यात मुख्य लढत होणार आहे. खासदार उन्मेष पाटील आणि पारोळ्याचे नगराध्यक्ष करण पवार यांनी मातोश्री येथे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश घेतला. जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या हिश्शाला असलेल्या या जागेवर कोणाला उमेदवारी मिळते याकडे लक्ष लागले होते. आता करण पवार यांना उमेदवारी मिळाल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या अमळनेरच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे स्वागत केले आहे. त्यात ललिताताई पाटील, माजी तालुका प्रमुख विजय पाटील, उपशहर प्रमुख अनंत निकम यांचा समावेश आहे. महसूल अधिकारी लोकसभेच्या निवडणुकीत गुंतल्याने अमळनेर तालुक्याच्या हद्दीत येणाऱ्या तापी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळूचा उपसा होत आहे. गंगापुरी, जळोत, खापरखेडा, रुंधाटीपासून थेट सावखेडा, धावडे गावापर्यंत सर्रासपणे अवैध वाळू वाहतूक सुरू आहे. गावांच्या पोलीस पाटलांनी याबाबत महसूल अधिकाऱ्यांच्या कानावर ही बातमी वेळोवेळी दिली आहे, मात्र कोणतीही कारवाई होत नसल्याचे पोलीस पाटलांचे म्हणणे आहे. महसूल अधिकाऱ्यांचे अभय असल्यानेच वाळूचोर मुख्य रस्त्यावरून बिनदिक्कतपणे वाळू चोरी करीत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत प्रशासन गुंतल्याने त्याचा फायदा घेत वाळूचोर मात्र नदीपात्रात दिवाळी साजरी करीत आहेत. गुरुवार 4 एप्रिलपासून राज्यभरातील शाळांमध्ये संकलित मूल्यमापन परीक्षा 2 पॅट घेण्यात येणार आहे. राज्यातील शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांमधील इयत्ता तिसरी ते आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी प्रथम भाषा, गणित आणि तृतीय भाषा या विषयांसाठी पॅटचे आयोजन करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला होता. त्यानुसार ही परीक्षा 4 ते 6 एप्रिल दरम्यान शाळांमध्ये घेण्यात येणार आहे. यानंतर पाचवी व आठवीची 8 ते 12 एप्रिल दरम्यान एक दिवसाआड स्वतंत्रपणे वार्षिक परीक्षा होणार असल्याचे राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने SCERT जाहीर केले आहे. त्यानुसार शाळांनी नियोजन केले आहे. अमळनेर तालुक्यातील पिंपळी येथील आगग्रस्त कुटुंबाला जळगाव येथील भारत विकास परिषद या सामाजिक संस्थेतर्फे घरगुती वस्तू व रोख रकमेची मदत करून दिलासा देण्यात आला. तालुक्यातील पिंपळी येथील दिलीप नामदेव पाटील यांच्या घराला 24 मार्च रोजी सायंकाळी अचानक आग लागली. सिलेंडरचा स्फोट होऊन संपूर्ण घर जळून खाक झाले होते. घरातील कर्ता पुरुष दिलीप पाटील यांचा आगीत होरपळून मृत्यू झाला होता. काही क्षणातच घरातील अंथरूण पांघरून, कपडे, रोख रक्कम, गृहोपयोगी वस्तू, किराणा दुकानातील माल, अन्नधान्य सर्व काही जळून गेले होते. या कुटुंबाला अंगावरील कपड्याव्यतिरिक्त काही शिल्लक नव्हते, म्हणून जळगाव येथील भारत विकास परिषदेतर्फे Prasanna Mande, Umesh Patil, doctor VM. Chaudhari, Rameshwar Bhavsar, Dhananjay Khadke, doctor Ashok Pandav, Arun Joshi, Chetan Dahad, Ravindra Lattha, Santosh Ingale, Vijay More, Aniruddha Kotsthane यांनी या कुटुंबाला गाद्या, अंथरूण पांघरून, दररोज लागणारी घरगुती भांडी आणि रोख 5000 रुपयांची मदत दिली.
यामुळे या कुटुंबाला नव्याने उभे राहण्याचा दिलासा मिळाला आहे. या प्रसंगी मनोज महाजन, मनीषा महाजन, पोलीस पाटील मीना महाजन हे हजर होते. अमळनेर तालुका मराठा समाज संस्थेच्या वतीने मराठा समाज वधूवर सूचक मंडळ स्थापन करण्यात आले. यात अध्यक्षपदी शिवाजीराव पाटील, उपाध्यक्षपदी पुंजू शिसोदे, प्राध्यापिका वंदना पाटील यांची तर सचिवपदी कैलास पाटील यांची निवड करण्यात आली. शहरातील मराठा मंगल कार्यालयात झालेल्या बैठकीत ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी पुढील प्रमाणे आहे. सहसचिवपदी भानुदास आनंदा पाटील, खजिनदार चुडामन पाटील, प्रसिद्धी प्रमुख योगेश पाटील तर कार्यकारिणी सदस्यपदी लहू पाटील, ज्ञानेश्वर पाटील, सुलोचना वाघ, भारतीबाई पाटील, रत्नाबाई भदाने, करुणा वानखेडे, माधुरी पाटील, गुणवंत पवार, गुलाब पाटील, रमेश पाटील, DM Patil, Sanjay Sonawane, Nilkanth Patil, Walji Patil तर कायम आमंत्रित सदस्यांमध्ये कैलास पाटील, स्वप्नील पाटील, जयवंतराव पाटील व विक्रांत पाटील यांचा समावेश आहे. निवडीबद्दल मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील, माजी आमदार डॉक्टर BS Patil, Krishibhushan Sahebrao Patil, Smita वाघ यांनी नवनियुक्त पदाधिकारी यांचे अभिनंदन केले आहे.